नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आजची विशेष बातमी, आत्मा अंतर्गत मौजे मुकटी येथे मशरूम शेती प्रशिक्षण. सविस्तर बातमी अशी, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कृषी विभाग धुळे अंतर्गत मौजे मुकटी येथे शेतकरी गट संघटन, अन्न सुरक्षा गट, मशरूम शेती प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अलीकडच्या काही वर्षात मशरूम शेती ही अत्यंत किफायतशीर व्यवसाय संधी म्हणून उदयास आली आहे. विशेषतः ग्रामीण भागात उत्पन्नाचे पर्यायी स्रोत म्हणून लोकप्रिय होत आहे. कमी गुंतवणूक व लागवडीसाठी कमी जागेची आवश्यकता असल्याने मशरूम शेती अनेक लहान शेतकरी उद्योजकांसाठी पसंतीचे निवड झाली आहे. मशरूम शेती तज्ज्ञ श्री राजेंद्रजी वसावे यांनी महिला शेतकरी यांना मशरूम लागवडीपासून ते काढणीपर्यंतच्या तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन केले. मशरूममध्ये कॅलरी कमी आणि पोषणतत्वे जास्त असतात, त्यामुळे ते कोणत्याही आहारात एक उत्तम भर घालतात. ब जीवनसत्व, पोटॅशियम, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे यांचे मशरूम चांगले स्रोत आहेत, असेही वसावे यांनी सांगितले. श्रीमती लीलाताई वसावे यांनी मशरूम शेतीचे प्रात्यक्षिक करून दाखवले व महिला शेतकरी यांना मशरूमपासून तयार होणाऱ्या रेसिपीबद्दल माहिती दिली व त्यांनी स्वतः पडशाच्या पानात मशरूमची मसालेदार भाजी व लाल ज्वारीची भाकर बनवून आणली होती. कार्यशाळेस महिला शेतकरी यांच्या उत्साहाने सहभाग नोंदवला. तसेच कृषीभूषण श्री दिलीप पाटील यांनी शेतीपूरक व्यवसाय म्हणून मशरूम शेती करण्याचे आवाहन महिला शेतकरी यांना केले. तसेच सेंद्रिय शेतीबद्दल मार्गदर्शन केले. श्री योगेश पाटील यांनी मशरूम शेतीचे मार्केटिंग कसे करता येईल व मशरूम शेतीपासून गटामार्फत उद्योग कसा सुरू करता येईल याबद्दल मार्गदर्शन केले. YS Patil यांनी आभार मानले. कार्यक्रमात श्री राजेंद्र वसावे, मशरूम शेती तज्ज्ञ श्रीमती ललाताई वसावे, कृषीभूषण श्री दिलीप पाटील, श्री योगेश पाटील, तालुका तंत्र व्यवस्थापक श्री YS Patil, सहाय्यक तंत्र व्यवस्थापक व मुकटी येथील महिला शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दिवसेंदिवस शेतकरी हा अतोनात हालापेष्टात आपल्याला दिसून येत आहे. खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. तसेच शेतीमध्ये जास्तीचे उत्पादन घेण्याचं ठरलं तर त्यासाठी मुबलक असं भांडवल लागतं. मात्र मशरूम शेती एक चांगला पर्याय आहे की तो कमी पैशात आणि कमी जागेत शेतीविना शेती असे प्रकारची ही शेती आपल्याला पाहायला मिळते. राजेंद्रजी वसावे सातपुडाच्या डोंगरात याचा प्रचार प्रसार करत आहेत. तसेच अनेक गावांमध्ये ते या मशरूम शेतीची माहिती देत आहेत.